ती वन विभागाची गाडी आहे जी ग्रामस्थांनी जाळली अर्थात तेरा वर्षाच्या चिमुरड्याचा तो इतका हृदयद्रावक मृत्यू आहे की कुठल्याही ज्याला काळीज आहे त्या माणसाला त्या ऐकूनच अंगावरती असा काटा येतो आणि म्हणून लोक चिडले त्यांनी इथे आलेली वन विभागाची ही गाडी अशा पद्धतीनं सरळ पेटवून दिली कारण किती तुम्ही मला आता ग्रामस्थाशी बोलल्यानंतर असं लक्षात येतं आहे की दीर्घकाळ लोक कळवत आहेत की हे बिबट्याचं वागणं किंवा वावर जो आहे त्याला कसं प्रतिबंधित करता येईल ते तुम्ही बघा ते झालं नाही आणि त्याची परिणिती तुम्ही बघताय ते हे आणि तेरा वर्षाचा एक मुलगा गेल्यानंतर आणि त्या त्या घराच्या जवळ आलो आहे मी तिथेच आहे पण तुम्ही किती वेळेला वन विभागाला कळवलं भरपूर वेळा मग असे समजलेली बातमी दोन वर्षात पासत का साठ मग मृत्यू झालेली आहे आपली साठ पासष्ट पंचावन्न साठ आणि त्याचं मुख्य कारण मला असं दिसतं आहे की हे लोकं पळून गेल्यामुळे वाचली ती मेलीच असते काय जमाव हे पेटला होता कारण ती सहा वर्षाची मुरली त्यानंतर एक आजीबाई आजी, आजी आजी एक गेली अंत झाला लोकांचा अंत त्यामुळे घटना घडतात आणि इथं किती लोक होते ह्या गाडीमध्ये वन विभागाची तेव्हा काय ते असतात का एक भोंगा बोलतोय एक ड्रायवर भोंगा सावधान राहा यावर राहावं ते राहा त्याच्यापेक्षा पुढं काही नाही काय नाही काय नाही तुम्हाला माहिती आहे एक जागा कुठं दूर्धवणीची घटना घडली ठीक आहे इथंच आहे जाऊया आपण तर आपण मला असं लक्षात आलं की लोकांचा राग एवढा का तीव्र झाला त्याचं मुख्य कारण असं आहे की एक तर तुम्हाला बघ दिसत असेल की सगळा ऊस आहे है, है ना आणि त्यामुळं बिबट्याला लपण्यासाठीची जागा मुबलक आहे या ठिकाणी पाणी आहे पाण्यामुळं लोक ऊस करतात आणि ऊस केल्यानंतर त्याचं ते, ते जंग जंगलात त्याचा जो काही वावर असतो तो आता मर्यादित झालेला आहे कारण ह्या सगळ्या डोंगर ज्या आहेत त्या तशा सह्याद्रीच्या उपशाखा असाव्या त्या उपशाखाच असतील उपशा सह्याद्रीच आहे नाही उपशाखा उपशाका नदी नदीजवळ आहेत आणि अशी सधन शेती आहे त्यामुळं ते ज्या तेरा वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला ते, ते दिसत बाळाचं हो तेच आणि घटना एवढी हृदयद्रावक आहे कशी घटना घडली तुम्हाला माहिती हो सांगा काहीतरी ते आले होते लघवीला वगैरे लघवीला बसलं आले हो मग बिबट्याने डायरेक्ट बिबट्या डायरेक्ट मान पकडून तिकडे गौतम मध्ये त्याचे वडील पण तिथे होते पळत गेले सगळे त्याची आई आणि वडील तो पर्यंत मान पकडले मला विषय संपतो काहीच करू शकत नाही मान पकडली विषय संपलं ना ते दात कशी असतात बिबट्याचे दात आणि नंतर तो इथे कुठल्या तरी आंब्याच्या खाली पण दिसला असं म्हणतात पुन्हा आला होता दुपारी तीन तीन ती चार्ण, चार्ण। होता। ते कुठल्या आंब्या खाली होत्या त्यांना ते घर गर, घरावरती दुःखाची मोठी छाया आहे तेरा वर्षाचा त्यांचा चिमुरडा बाळ गेला आणि मी समजू शकतो लोकांच्या भावना तीव्र आहेत अर्थात मॅन ह्युमन हे जे कॉन्फ्लिक्ट आहे याच्यामध्ये त्याचा अधिवास जो काय आहे बिबट्याचा त्या अधिवासामध्ये काही गोष्टी अशा आहेत की त्यामुळे तो इथे आला आणि इथे आल्यानंतर मग आता यानेच मला सांगितलं की रोज किमान दहा तरी वेळेला बिबट्या पाहणारे लोक आहेत तुमच्याकडे आहेत ना तुम्ही किती वेळेला बघितलं संध्याकाळी अंधार पडला ना रोडने बिबट्या दिसत फक्त दूध घालायला लोक जायला घाबरतात सात नंतर आहे ना वातावरण आहे गाव हे असते दो धीट आहे ना तोच फिरतो अरे धीट जरी असला तर तो करणार काय शेवटी बिबट्याने हल्ला केला की संपलाच विषय त्याचा तर या ठिकाणी तो जो तेरा वर्षाचा बालक आहे तो आपल्या आईबरोबर बसला होता इथे आणि मग घटना अशी घडली की बिबट्यानं आईच्या डोळ्यासमोर म्हणजे लोकांच्या भावना तीव्र का झाल्या तुमच्या लक्षात येईल ती गाडी पेटवून देण्यामागचं कारण लोकांच्या भावना तीव्र झाल्या कारण आईच्या डोळ्यासमोर त्याने बिबट्याने झेप टाकली त्याला पकडलं आणि तो इकडे असा त्याला घेऊन गेला इथे या गावच्यामध्ये आणि कोणाचं धाडच नाही झालं त्या बिबट्याला पकडण्याचं कारण तो गुरकत होता म्हणजे त्याच्या थंडाला रक्त लागलंय ना तो आता नरभक्षक झालाय जवळपास तिथे तो ओढत घेऊन गेला आणि वडिलांनी खूप शर्तीने प्रयत्न केले शर्तीनं प्रयत्न केले त्याला वाचवण्याचे पण तो बिबट्या एवढ्या आक्रमक होता हे बघा दिसतंय तुम्हाला हे त्याच प्रसंगात त्याच्या वडिलाची धावपळ आपल्या चिमुरड्याला वाचवण्याचा प्रयत्न नाही राहिला तो चिमुरडा आणि मग आता लोक असं म्हणतात की मग आम्ही जगायचं तरी कसं ते मला सांगत होते की आता शेतात जायला लोक घाबरायला घाबरतात ना रात्रीचं पाणी भरायला नवरा बायको रात्रीचं पाणी भरायला जाते शेतामध्ये रात्री पाणी रात्रीच लाई अस ना हो बंद असते काय के दिवशी तरी सरकारने बरे केले दिवसा लाईट चालू केली आता केली ते महिना दोन महिने आले इथे मग रात्रीच पाणी होत आणि लोकांना इतकी भीती आहे की कुठल्याही क्षणाला कुठूनही बिबट येईल आणि आपल्यावर ते हल्ला करेल तर लोकांनी रात्री पाणी त्याचं बंद केलं आणि आज पुन्हा तो बिबट दिसला असं म्हणतात तो कुठे दिसला इथे सांगायला कोणी आमच्या साडे माय माहिती असेल बरं का हे त्या आंब्याच्या झाडाखाली बसला होता आणि घटना इथे काल इथे घटना घडली ते घटनास्थळ आहे आणि विचार करा की आपल्या तेरा वर्षाच्या बाळाचा अशा पद्धतीनं काहीतरी मृत्यू होता दिसतो कारण शरीराचा अर्धा भाग त्या बिबट्याने तेवढ्या वेळात खाऊन पण टाकला मग चारा केला दिसतो जनावरांसाठी हा आणि तुम्ही खरोखर म्हणता म्हणजे कुत्र्यासारख्या अवस्था बिबट्यांची कुत्र्यासारखे बिबटी फिरतात संध्याकाळी कॅमेरामन निकेतन मी राहुल कुलकर्णी एनडी टी व्ही मराठी पिंपरखेड गाव आहे पिंपरखेड तालुका शिरूर पिंपरखेड तालुका शिरूर जिल्हा पुणे